बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक ऐक्य, पर्यावरण संवर्धन आणि लोकजागृती यांचेही उत्तम माध्यम ठरू शकतो याचे प्रत्यंतर रोटरी क्लब ऑफ कुडाळने दिले. मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी क्लबच्या वतीने कुडाळ बाजारपेठेत तसेच कुडाळ बसस्थानक परिसरात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना दोनशे कापडी पिशव्यांचे वाटप करून प्लास्टिकमुक्त पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देण्यात आला आहे. गणेश चतुर्थीच्या येत्या चार दिवसात रोटरी क्लब कुडाळकडून एकंदरीत एक हजार कापडी पिशव्यांचे वाटप होणार आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.